दुकानातला सेल्समॅन माझ्याकडे असा बघत होता जसं काही मी त्याचा व्हिडिओ काढून त्याला किडनॅपच करणार होतो. एकटक माझ्याकडे बघत होता. सुप्रभात, good morning. Prashant Awate vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. सकाळ झालेली, आंघोळ वगैरे करून झालेली आहे. आता आपल्याला जायचं आहे पूजेचं सामान आणायला. आज हरताळिका आहे आणि आज पूजेचं सामान आत्ता आणायचं आहे आपल्याला. तर चला जाऊयात, सामान घेऊन येऊ. हां टाका. तर सर्व पूजेचं साहित्य घेऊन आम्ही घरी आलेलो आहोत. आता वाळूच्या शोधात निघालो आम्ही दोघं. आता वाळू कुठं भेटते का बघूयात. वाळू भेटणं खूप अवघड झालेलं आहे. आणि हिने काढलाय सगळा पसारा घर आवरायला, बघू शकता तुम्ही. तर असं घर आवरायचं काम चाललेलं आहे वनिताचं. आणि ती आपलं दर मंगळवारी घर आवरती फक्त मंगळवारचं, कारण तिला त्या दिवशी सुट्टी असती. आणि मग आमचा प्रयत्न असतो की हे घर आठवडाभर असंच ठेवायचं, पण हे काय आहे असं राहत नाही. रुद्रन मी मिळून भरपूर पसारा घरात सतत करत असतो आणि वाढीव काम करतं असं वनिताचं म्हणणं आहे.
आणि ते वाढीव काम करतात. एक काम हे काय केलं नाही, काम करायला लावलं, वाढीव काम केलं.
काय वाढीव काम केलं?
हे बेडशीट अडकून ठेवलं त्यामध्ये.
कुठलं बेडशीट अडकून ठेवलं? तुला काढायचं कळतं का?
उचला.
हां, आता ही दिवाण बाहुबली झाली, आता ही दिवाण उचलती बघा. तर नमस्कार मित्रांनो, फायनली सर्व माझी पूजा झालेली आहे देवांची करून. आणि वनितानी पण अशी खूप सुरेख अशी पूजा मांडलेली आहे हरताळिकेच्या, पाहू शकता तुम्ही. अशी पूजा झालेली आहे. तर आता पूजा नं झाल्यानंतर थोडासा आपण चहा घेऊयात. तर या तुम्ही चहा घ्या माझ्यासोबत, मी पण चहा पितो आता थोडा. असं खूप असं खूप छान घर आज वनिताने आवरून ठेवलेलं आहे. आणि आम्ही जर असलो रुद्रन मी की फुल पसारा असतो या घरामध्ये. आणि एक गंमत झाली, हा एवढा प्रोजेक्ट केला रात्री, एवढा चांगला प्रोजेक्ट मी केला, पण रुद्र स्कूललाच नाही गेला. हे व्यर्थ झालं दीड वाजेपर्यंत जागणं. चला तर जाऊ द्या. असे खूप छान वनिताने आवरून ठेवलं आहे घर. तर भेटूयात थोड्या वेळाने परत एकदा. चला, आज बरंच काम आहे, गौराईंना पण साड्या आणायला जायचं आहे, तर आपण भेटूयातच आता.
तर आता माझी मम्मी जेवण बनवत आहे, तर तुम्हाला दाखवतो. काय बनवते?
पराठा.
पराठा बटाट्याचा.
तर भेटूया जेवण करताना.
तर नमस्कार मंडळी, मंगळवार निमित्त वनिता आपल्याला आता मस्तपैकी काय बनवतीयस ग तू?
आलू पराठा.
आलू पराठे करत आहे. सुट्टीच्या दिवशी आलू पराठे खायला आम्हाला मस्तपैकी. पराठ्याच्या बाहेर आलू चाललेला आहे तुझा. मार बॉम्बे चल. हा,
तसंच असतं.
तर गरम गरम पराठे खाऊ. तर मस्तपैकी आता असे वनिताने पराठे केलेले आहेत. तर आपण पराठ्यांचा आस्वाद घेऊयात, पराठे आणि सॉस. तर मस्तपैकी पराठा खातो आता मी. थोड्या वेळाने परत भेटू पराठे खाऊन झाल्यानंतर, आलू पराठे. तर नमस्कार मंडळी, जेवण आता झालेलं आहे. आपण आपलं ताट उचलून नेहमीप्रमाणे मस्त असे पराठे केले होते वनितानी, पोटभर खाल्ले. आता खाऊयात. खूप छान पराठे होते. रुद्र गेला ट्युशनला, वनिता आवरत आहे बाहेर. तो चला तर मित्रांनो, मग आपण जरा गौऱ्यांच्या साड्यांचं काय नियोजन करून येऊया. गौऱ्यांसाठी साड्या घेऊन येऊया. चला मग. आम्ही निघालून पाऊस आला होता, पण आता आम्ही एका दुकानात पोहोचलोय. तर बघू शकता पहिलं दुकान. आता बघू इथं वनिताला गौऱ्यांसाठी साड्या आवडतात का काय बघू आता आपण. चला. तर अशा भरपूर साड्या त्यांनी आता आम्हाला दाखवायला सुरुवात केल्यात. आता बघू वनिताला कोणती साडी याच्यामध्ये आवडते गौरायांसाठी. पहिलंच वर्ष आहे गौरायांचं उभं करण्याचं,
हो.
आता बघूयात. तर दादांनी अशी मेहनत करून आम्हाला साड्या दाख दाखवत आहेत. बघू शकता तुम्ही, दोन्ही साड्या छान आहेत.
एकच पॅटर्न आहे दोन्ही.
हा, एकच डिझाईन आहे, एकच पॅटर्न आहे, फक्त कलर वेगळा आहे.
आता गौरायांच्या मध्ये ह्यांची एक शॉपिंग असते, कुणाचं काय आणि कुणाचं काय असतं. गौराया राहिला बाजूला आणि यांची शॉपिंग झाली सुरू. आपलं काम फक्त निवांत बसायचं आणि नुसतं बघायचं काय चाललंय ते, बाकी काय नाही. दुकानातला सेल्समॅन माझ्याकडे असा बघत होता जसं काय मी त्याचा व्हिडिओ काढून त्याला किडनॅपच करणार होतो. एकटक माझ्याकडे बघत होता.
एवढा असा डेग निघतो साडीच्या दुकानात गेल्यावर. बऱ्याच दिवसांनी आम्ही दोघं निवांत आलोय साडी खरेदी करायला. तिच्यासाठी नाही पण गौऱ्यांसाठी. फायनली खरेदी झाली. दोन साड्या घेतल्यात छान आणि एक वनितासाठी घेतली तिने. काय म्हणून काय कशासाठी लागते का पूजेला नाही, काहीतरी वेगळा शब्द वापरला, सांगतो तुम्हाला थोडा वेळ. मग निघूयात आता. झाली आपली इथं खरेदी, दोन साड्या घेतल्यात आपण अशा प्रकारे. तर आम्ही निघालो इथून आता विद्यापीठवरून. विद्यापीठला साड्या घेतल्यात आम्ही आता. आणि अशा प्रकारे परत भुरभुर चालू झाली आहे पावसाची. चला तर भेटूयात चहा पिताना. आता चहा पिऊ मस्तपैकी कुठंतरी. चला मग काय पाऊस पडत होता तर वनिता म्हटली घेऊयात कॉफी, मग घेतली कॉफी. कशी कॉफी पी मग पी की. चला तर पिऊयात कॉफी. तर फायनली आपण आपल्या घरी आलो परत. सेल्फी आपली बसली निवांत थंडी गारठ्यामुळं. चला आवरू जरा घर, दिवाबत्ती करू. मदनारी पंचा
पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी
शतकोटी सेवीच वाचे उच्चारी राग अंत अंतरी जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळ भावारती ओ वाळ तुस्कर गौरा जय देव.
रघुकुल तिलक राम दासांत.
तर नमस्कार मंडळी, वनिता मंगळवारी घरी असली की जरा आम्हाला वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचं खायला भेटतं. तर आता काय बनवणार आहे वनिता तू?
दाल बाटी.
काय दाल बाटी गुजराती का मारवाडी आयटम हा?
दाल बाटी. दोन.
दोन्ही. चला आता वनिता दाल बाटी दाल बाटी हा आयटम बनवणार आहे. रुद्रला खूप आवडतो आणि स्वादिष्ट असतो खायला. कशा पद्धतीचा असतो आणि हे वरणासोबत खातात ती. आणि हा आयटम तिखट वरणासोबत खातात. आणि वनिता हा आयटम बनवण्यास स्पेशलिस्ट आहे तशी. आणि गुरुवारी सॉरी मंगळवारी सुट्टी असली की वनिताला असं वेगवेगळ्या पद्धतीचे आयटम आम्हाला खायला भेटतात. आणि वनिता तशी आता सुगरण झालेल्या झाल्यात जमा आहे ती आणि छान छान असं आम्हाला खायला घालते. आता ती मी सांगतोय तर ती मान हलवतीये, हसायला येतोय तिला. तिच्या मैत्रिणीने तिला आयटम माझ्या मते सजेस्ट केला असेल, कोमलनी बहुतेक. तर नमस्कार मित्रांनो, आता उद्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर आपली तयारी सगळी तशी झालेली आहे. तर किरकोळ किरकोळ काम राहिलं होतं. आता उद्या सकाळी खूप भारी असं डेकोरेशन दिसतंय. उद्या तुम्हाला आम्ही दाखवूच.
तरी थोडक्यात तुम्हाला दाखवतो, समजून घ्या आता काय डेकोरेशन असेल. उद्या तुम्हाला पूर्णपणे डेकोरेशन दिसेलच आपल्या घरात काय केलंय ते. आणि बाकी काय नाही, गणपती बाप्पांच्या आगमनाचंच आता ते काय करून घ्यायचे ते. गणपती बाप्पांचा एक विशेष आहे की ते यायच्या आधी त्यांची स्वतःची तयारी ते आपोआप करून घेतात. हे दरवर्षीचा अनुभव आहे आमचा. तर रुद्र आता दाल बाटी खाता खाता यूट्यूब चॅनल बघत आहे. त्याला खूप दाल बाटी आवडती. हो ना बाळा, इकडं बघून सांग की.
हो. हो.
रेड आणि केलेले आहे.
तर मित्रांनो, ही माझी दीदी तुम्हाला माहितीच असेल.
हात मेरून केलाय त्यामुळे काय दोन सायकली आहेत बघ, तुला पाहिजे तर तिथं.
नेहमीप्रमाणे आता उद्या गणपती बसणार आहे, तरी आज रात्री पण डेकोरेशनची तयारी सर्वांची चालली.
अरे त्यांनी सेट केलंय ना पण ते
आमची तर आमची, भारती वहिनींची पण, अन्यादादाची पण, आणि आता सरोजताई पण आली आहे. त्यांच्या घरी डेकोरेशनची तयारी अजून चालूच आहे. उद्या गणपती आहेत आणि अजून डेकोरेशनची तयारी आमच्या सर्वांची चालू आहे.
तर आता अचानक आमचा प्लॅन झाला आहे की आत आत्ता गणपती बाप्पांना घरी आणायचं. तर चला आता आपण निघूया गणपती बाप्पांना घरी आणायला. चला आपण आता जाऊ. तर आता आपण बाहेर चाललोय. तर तर आता आपण चाललोय गणपती बाप्पांना आणायला.
बोलत
तर चला आपण जाऊया आणायला गणपती बाप्पांना.
तर नेहमीप्रमाणे राहुलनी गणपती बनवून घेतला आहे, त्याला हवा आहे तसा. आणि गणपती बाप्पा आहेत आपल्या शनिवार पेठेत. तर आता आम्ही निघालोय शनिवार पेठेमध्ये, रुद्र, मी आणि वनिता. तर राहुल आधीच तिथं पोहोचलेला आहे, तर आपण जाऊयात तिथं. तर चला, जाताना कुठले गणपती जर दिसले गणपती जर दिसले तर आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू कोणते गणपती दिसत आहेत का, कोणते डेकोरेशन चालू आहे. तर चला निघूयात आपण शनिवार पेठेत.
तर मित्रांनो, इथं दगडूशेठचं गण दगडूशेठ गणपतीचं डेकोरेशन बनता बघू शकता आतमध्ये बोलतं. हा बाजीराव रोड आहे. तर हा आता रोड खूप सामसूम आहे. तर तुम्ही बोल.
ना. तर नमस्कार मित्रांनो, हा आहे बाजीराव रोड. आता पुढील बारा दिवस या रस्त्यावर एवढी तुडुंब गर्दी असणार आहे की चालायला सुद्धा जागा नसणार आहे. आणि आता आपण तुम्हाला दाखवत आहे, हे आहे नातूबागचा गणपती. इथं एवढी बेस्ट लाइटिंग आणि साऊंड सिस्टीम असते की म्हटलं तरी अर्ध पुणे इथं नाचायला असतं. खास नाचण्यासाठी इथं गणेश प्रेमींची खूप गर्दी असते. आपला असा पुण्याचा बाजीराव रोड आहे. आपण पोहोचलोय गणपती स्टॉल अशी आपल्या आपली मूर्ती इथंच आहे. तुम्हाला मागून दाखवतोय, ही आपली दगडूशेठची मूर्ती आहे. उद्या तुम्हाला सकाळी आपण ह्याचं पुढून व्हिडिओ दाखवूच. रुद्रपा रुद्रमूर्ती कशी आहे, सुरेख आहे ना?
मस्त. आणायला
तर नमस्कार मंडळी, रुद्र आणि वनिता गणपती घेऊन पुढे रिक्षात चालले. मी आणि राहुल गाडीवर चाललोय. राहुल मागं गाडीवर येतोय आणि मी माझ्या गाडीवर वनिताच्या वनिताची गाडी घेऊन मी चाललोय. तर इथे खूप खूपच छान असा देखावा केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. पुण्यातील गणपती म्हणजे विचारायलाच नको, एवढे छान गणपती असतात आणि देखावे तर एक से बडकर एक असतात. त्यामुळं जगाच्या कोपऱ्यातून लोक इथं गणपती बघण्यासाठी आणि मिरवणुकीचा आस्वाद घेण्यासाठी येत असतात. तर पुण्यातला गणपती म्हणजे जगात फेमस आहे. असा आपला पुण्याचा गणेश उत्सव. या, या रिक्षामध्ये वनिता आणि रुद्र चाललेले. मंगल मूर्ती मोरया. तसंच हे अरण्येश्वर गवळीवाडा मित्र मंडळ त्यांचा जिवंत देखावा असतो आणि खूप छान असं त्यांचा देखावा असतो इथे. आणि तर जाता जाता आपण सद्गुरू शंकर महाराजांच्या मठाच्या इथं थांबूयात, महाराजांचं दर्शन घेऊ बाहेरनं आणि मग निघूयात घरी. असा महाराजांचा कोणताच भक्त नाहीये की किती रात्र असो, उशीर असो, सकाळ असो, इथून पाया पडून पुढं जात नाही. चला दर्शन घेऊ आणि निघूया. तर आता रात्रीचे बारा वाजले. आता आपण मठाच्या इथून तर निघालेलो आहे. आता थेट डायरेक्ट घरी भेटूयात आपण. आता मी गाडी चालवतो, थोडासा रस्ता ओला आहे, भेटूयात घरी आता आपण. चला. तर गणपती बाप्पा आपल्या त्यांच्या घरात आलेले आहेत, बरोबर घेऊन आले ते घरी. आगमन झाले त्यांचं आपल्या घरी. रुद्राची गडबड आल्या आल्या गणपती बाप्पांचा आवरायची. आता त्याला मी सांगितलं सकाळी पूजा झाल्यावरच आपल्याला त्यांचा चेहरा दाखवता येईल आणि पूजा करता येईल. झाला चालला. आता मित्रांनो आपण दाल बाटीचा आता आस्वाद घेऊयात आणि खूप अशी टेस्टी दाल बाटी अशी खायची असते असं मला रुद्रने सांगितलं. म्हणजे ह्याच्यात असं डीप करायचं आणि आपण खायचं.
खूप स्वादिष्ट झालेली आहे दालबाटी, या तुम्ही खायला. आपण ह्या ब्लॉगचा आज इथे समाप्ती करूयात आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. धन्यवाद. गुड नाईट, शुभरात्री.